शेअर ट्रेडिंग करून भरपूर पैसे कमवण्याच्या नादात एका हॉटेल व्यावसायिकाने तब्बल 43 लाख रुपये गमावल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार 18 फेब्रुवारी 2024 ते 14 मे 2025 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने व्यावसायिकाच्या कॅम्प पुणे येथील घरात घडला आहे. या प्रकरणी सचिन वसंत केदारी यांनी मंगळवारी 14 तारखेला लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सायबर चोरट्याने फिर्यादी यांना व्हॉट्सअपवरून संपर्क साधला. Share market trading, block trading, IPOमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला नफा आणि परतावा मिळेल असे प्रलोभन दाखवले. तक्रारदार हे सायबर चोरट्यांच्या प्रलोभनाला बळी पडून पैसे गुंतवण्यास होकार दिला. यानंतर फिर्यादी यांना एक लिंक पाठवून व्हॉट्सअप जॉईन करण्यास सांगितले. ग्रुप जॉईन केल्यावर ट्रेडिंग करण्यासाठी एक ॲप डाउनलोड करायला सांगितले. फिर्यादी यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्यांनी एकूण 48 लाख रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर त्यांना 5 लाख रुपये मोबदला दिला. शेअर ट्रेडिंगमध्ये फायदा होत आहे असा विश्वास बसल्याने त्यांनी पैशाची गुंतवणूक सुरू ठेवली. काही दिवसानंतर मात्र त्यांना ते पैसे काढता आले नाहीत. त्यांनी सायबर चोरट्यांकडे संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी आणखी पैसे भरण्यास सांगितले. पैसे मिळणार नाहीत याची खात्री झाल्यावर फिर्यादी यांनी लष्कर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक पवार करीत आहेत.